हाय टू फॅमिली, कशा आहात? बऱ्या आहेत का? हो, आमचे झाले मालक पाण्याला. तर तुमचं झालं का चहा पाणी? Good morning. तर बघा आमच्या इकडलं वातावरण एकदम शांत आहे, आभाळ आलेलं नाही, एकदम असं थोडं थोडंसं आहे. आणि म्हणलं सकाळ सकाळी एक ब्लॉग टाकावं, एकदम छान वाटतं. आणि अहो काय दिवस कसा आज सगळं बुजून गेलेलं आहे. सूर्यनारायण आपले, त्यांना नमस्कार करा. <laughs> कुठे गेले? या ढगामध्ये बुजून गेले. कसला आभाळ आले हो बघा, म्हणजे इतकं आभाळ आलं नाही, एक हे पडलं एकदम थंड थंड हवा यायला लागली आणि हवा एकदम गार सुटली. तर हे कला असं आमचं वातावरण आहे का, एकदम स्वच्छ झालेलं आहे. चहा पाणी झालंय मस्त. आणि चहा पाणी करूनच बाहेर बसले होते. म्हणलं चला ब्लॉग एक टाकावं म्हणलं. आता तुम्ही म्हणता असलाच गड्यावणी आवाज कसा निघाला, गड्यावणी नाही, ते कसं झालंय थोडं तेलकट खाणीमुळे तसं लाव दिसायला आवाज यायला लागलाय. तर असलं वातावरण कसं वाटतंय, भारी वाटतंय का? तुमच्या इकडं आहे का? तर मला कमेंटमध्ये सांगा जा. आणि आजचा माझा लुक कसा आहे, फंट जाऊ द्या. तुम्हाला असले आवडतं बघा, असं एकदम शांत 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 वाटतंय बघा. आणि आवडतंय. किलकिल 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 किलकिल. लेकरं शाळेत गेली तर शाळेतून आलं की त्या लेकरांना ओरडिता ओरडिता माझा परत अजून जास्त नरड खराब होतंय. तर नाश्त्याला पोहे केलते, पोहे करून त्यांना डब्याला बी दिले आणि आणि त्यांनी जेवून बी गेले. तर हो का हे आमचं वात किचन. पोहे करून नुसतं भांड्या गोळा करून ठेवले. तर इथं बसलं तर मी दाखवणार होते पोहे करताना, पण तुम्हाला काही दिसणारच नाही का तर अंधार आहे, त्याच्यामुळं मी तुम्हाला पोहे केलेलं दाखवलेलं नाही. परत म्हणलं चला हे करावं.
किती शांत वाटतंय की नाही? सास एकदम कुठ बाहेर असं बसलं का एकदम भारी वाटलं पाहिजे. सगळं डोक्यात शांतता राहते. राग येणाऱ्या माणसाला इथं आणून ठेवायचं, घेऊन जंगलातून ठेवायचं, शांत राहते. मला तर असलं वातावरण खूप आवडतंय की नाही? असं इथं हिरवं हिरवं असतं तर किती बरं झालं असतं. झाला तर इथले बी ऊस आहेत ना, इकडं चौकून ही सग आमचं एकट कोट आता लांबवर पस्तर दिसणार सगळे सगळे. आता पाऊस आता गेला गावाला, सगळे ऊसात जाते ते. तर कसं वाटलं आम्हाला कमेंट करा. सकाळ सकाळी एकदम ब्लॉग टाकायला भारी वाटतं मला, मस्त वाटतं. त्यामुळं म्हणलं चला टाकावा की बा.